गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope तुम्हीसुद्धा मस्त मजेत असणार आहे, कारण की मी पण एकदम मजेत आहे. आणि मी आज चाललेलो आहे Ekole valley, जे की आहे लोणावळ्यापासून साधारणतः 25 ते 30 किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे ही व्हॅली. व्हॅली म्हणजे दरी आहे, असं खोलवरती खालच्या भागात जायचं आहे आणि तिथं आपल्याला बघायला भेटणार आहे निसर्गापासून निर्मित झालेलं एक जलकुंड. अक्षरशः सोशल मीडियावरती त्या कुंडाने धुमाकूळ घातलेला. इंस्टाग्राम बोलू नका, फेसबुक बोलू नका, यूट्यूब बोलू नका, सगळ्या ठिकाणी ह्या पॉईंटनं धुमाकूळ घातलेला आहे. आणि आपणसुद्धा तिथं जाऊन धुमाकूळच घालणार आहे ह्या व्हिडिओच्या मार्फत. तर हा ट्रॅक कसा असेल, काय असेल, तर तुम्हाला पूर्णपणे एक्सप्लोअर करेन आणि तिकडं कसं जायचं काय ते आपण तिथं जाऊन बघणार आहे. गाडीची PUC नसल्यामुळे पोलीस काकांनी 1200 रुपयाचा दंड मारलेला, तो पचवत पचवत निघालो लोणावळ्याच्या दिशेने. मुंबई ते Ekole valley साधारणतः 117 किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. या ठिकाणी येण्यासाठी तुम्ही बाय ट्रेन, बस किंवा प्रायव्हेट गाडीने देखील लोणावळ्यापर्यंत येऊ शकता. तिथून आणि लोणावळ्यापासून साधारणतः 25 ते 30 किलोमीटर एवढे अंतर तुम्हाला पार करावे लागते. पुण्यावरून Ekole valleyला येत आहे तर तुम्हाला आहे कंप्लीट 83 किलोमीटर एवढे. या ठिकाणी पोचण्यासाठी तुम्ही जर लोणावळ्यावरून पुढे गेला तर लॉयन पॉईंट लागतो, त्याच्यानंतर पुढे गेलं की कोरीगड लागेल. कोरीगडच्या तिथून उजव्या साईडला पुढे गेलं ढासळलेल्या अवस्थेत डोंगराची रांग दिसेल. तसेच तिथं सूचना देखील दिलेल्या असतील. जरा पुढे गेलं की एक खिंड लागते आणि खिंडीतून पुढं
मित्रांनो, आपण आता सध्या लोणावळा आणि Ekole valley जे आहे ना त्याच्यामध्ये आहे बरोबर. आणि इथे जागा खूप चांगली आहे आणि झाडीबिडी आहे, त्यासाठी आम्ही थांबलो आहे. बघू शकता गाड्या येतात जातात भरपूर. तर मग झाडी झाडी कुठं आहे चांगले आहे, त्यासाठी आम्ही इथे थोडंसं बघतो आहे. आणि आता इथून पुढे आम्ही जाणार आहे Ekole valley. बघू शकता एकंदरीत हा विकास.
तर आता आपण पुढील प्रवास चालू करत आहे. जरा आउटसाईड असल्यामुळे इकडे रेंज बिंज काहीच नाही आहे.
तैलबैल गावाकडे जाण्यासाठी एक पाटी लावलेली आहे. तिथून पुढं आलं की उजव्या साईडला हे व्हॅलीकडे जाण्यासाठी रोड लागतो.
त्याने बंदी केलेली आहे पुढे गाड्या आणण्यासाठी. तरी आम्ही अर्धा किलोमीटर पुढे गाडी आणली टू व्हीलर, आणि मध्यंतरी काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे हे जळालेलं आहे. हे 3 गाड्या आहेत तिथे, स्पोर्ट बाईक आहे आणि तिकडे फोर व्हीलर. अशा एकंदरीत तिथं वाहनं जळालेली दिसतात. म्हणजे काहीतरी इथं आग लागलेली, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता त्याच्यामुळे. तर हे बघू शकता, आता इथून आपल्याला चालत जायचं आहे. साधारणतः 1 ते 2 तास एवढं चालत जायचं आहे आणि खाली खाली जायचं आहे दरीमध्ये. तर आपलं ट्रॅकिंग चालू झालं आहे सध्या. तर चला, अशा प्रकारचा रोड लागला आपल्याला. जय इकोला, जय कोकोला. हे बघा दरी अशी खोलवर अशी दरी आहे. दरीच्या खालच्या भागाला जायचं आपल्याला. ह्या भावड्याने काठी घेतलेली आहे. ह्याचं शस्त्र काठी, आम्ही आहे निशस्त्र. आता वेळ सध्या झालेली आहे 2:45 झालेत आणि खाली उतरायला किती वेळ लागतोय आणि चढायला किती वेळ लागतोय हे तुम्हाला मी सांगणार आहे याच्यामध्ये. आणि बघू अजून किती वेळ आपल्याला लागतोय खाली पोहोचण्यासाठी. चला, इकडे गड किल्ल्याचं ट्रॅक केलं चांगले असे वरती, पण आता हा जो ट्रॅक आहे तो उलटा आहे. खाली जायचं आहे आणि खालून परत वरती यायचं रिटर्न.
150 मीटर एवढंच अंतराव हे अशा पायऱ्या पायऱ्यांचा रोड आपल्याला गेलेला दिसेल. हा रोड संपला की मेन खरी कसरत इथं चालू होते. भले मोठे दगड धोंडे एकदम गुळगुळीत अवस्थेत आपल्याला दिसून येतात. पावसाळ्यातनं पाणी ह्याच वाट्यानं जातं, त्याच वाट्यानं आपल्याला पुढे व्हॅलीकडे जायला लागतंय.
ये दिल.
उतरा. बघ आता हा पॅच कसा करतोय,
काही टप्पे असे आहेत की बघितले की आपली फाटलीच पाहिजे.
कसा पॅच पूर्ण करतोय बघू आता. तीव्र इथं कट्टा आहे, कट्ट्यावर व्यवस्थित जा आहे ना. चल, अतिशय 90 डिग्रीचा हा पॅच आहे. झाडाला धर हळूच, टेकवत जा हळूच. जमतंय का?
मित्र विकास खाली उतरला की त्याला म्हटलं काठी दे, त्याच काठीच्या साह्याने मी देखील हळूहळू खाली उतरलो.
मित्रांनो, आम्ही अर्धा तास चाललो आहे आणि काही क्षणासाठी आम्ही विसावा घेतो आहे. आणि हे जे दरी उतरायची ती खूप कठीण आणि थोडी भयंकर, टप्प्याटप्पे मोठे आहेत त्याचे, त्यामुळं काठी त्यांना आम्ही थोडं थोडं उतरतोय. तर एकंदरीत बघू शकता हे तुम्ही पॅच कसला डेंजर आहे बघा, अतिशय भयंकर असं दरी आहे आणि दगडा दगडावरूनच आपल्याला खाली उतरायला लागतं. आणि हे वरती बघा सगळे मित्र आले.
आम्ही जाताना खरं तर दोघंच गेलो, पण तिथे गेल्यानंतर 8 मित्रांची आम्हाला साथ भेटली. अक्षरशः त्यावेळेस आम्हाला पाणी वगैरे त्यांनी दिलं.
तुम्ही लोणावळ्यात नाही का? तुम्ही लोणावळ्याचे?
नजर हटी दुर्घटना घटी यातलीच एक भानगड. चुकला तर मुकला, नाहीतर हुकला.
बाबा बाबा डेंजर आहे आता. इथून खाली आता जायचं आहे, असं सहज जायचं इथून खाली. ह्या रोडने आलो बघा, मुळ्याला धरत धरत यायचं आहे आणि इथून असंच खाली पण जाणार आहोत.
इथून खाली जाण्यासाठी भला मोठा एक दोर बांधलेला आहे, त्याच्या सहाय्यतेने आपल्याला खाली जाण्यास मदत होते. परंतु त्याच्या वरच्या साईडला मुळ्याला पकडूनच आपल्याला हळूहळू खाली जायला लागते.
हळूच हळूच ये.
काय पोरं टोरं इथे येतात, कचरा करतात, पण मला त्यांना एवढं सांगणं आहे की भावानं तुम्ही कचरा करू नका. हे निसर्गाचं कुंड आहे, ते चांगलं आपण जपूया. आपली सह्याद्री आहे, अजून स्वच्छ आणि सुंदर बनवूया.
यांना आपण पकडून पकडून असं जाऊ शकतो. स्लिप झाला तर डायरेक्ट पुढे खडकाव पडू शकतो. बाय मारो उडी, मारो मारो. भाई मारो उडी. ओ भाई मारो. <laughs> तैरना नहीं आता क्या? हाइट बहुत है ना? अंदर कितना नीचे? नीचे कितना है? डीप बहुत है. हाँ चला, पाय दुखायला लागले ना? चला काढा कपडे, जाऊया पोहायला.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
आजा आजा भाई आजा.
खरी कसरत इथं पण होते. गड्याला म्हणलं सेल्फी स्टिक घेऊन ये, ते पण एका हातानेच पाणी मारायचं आणि एका हातात वर ठेवायचा.
This is Ekole Valley.
एक मिनिट, एक मिनिट, झालं.
Boys, girls are there. मेहनत कर रहे हैं। खाली मेरे को ये डब्बा द्या. मला येतो पोहता, पण थोडं थोडंच येतं, ती भीती वाटते. पण ते आपले किडा होते, बहुत किडा आहे आपले.
मैं तो उतरा डायरेक्ट जाऊ अभी वन शिप में.
हाँ तुझा मतलब मैं सिर्फ इधर ते मेरा डब्बा जा रहा भाई, डब्बा टाक.
हा अनुभव पण डेंजर होता. एका हातात मोबाईल पकडायचा आणि एका हाताने पाणी मारायचं आणि पाण्यावरती तरायचं.
गाईज,
फायनली या काटासनं त्या काटाला पोचलोच. पण मी पोचलो असता मित्रांना लय घाई लावलेला, चल म्हणायचा.
आमचं स्विमिंग आता झालेलं आहे. आता थोड्या वेळात आम्ही कपडे बिपडे घालून घराकडे प्रस्थान करत आहे. हे आपले मित्र. धीरे धीरे खिचो भाई, धीरे धीरे. हाँ, ऐसा धीरे धीरे खींचने का.
सह्याद्रीच्या कुशीत असणारे हे नैसर्गिक कुंड, याच्यामध्ये पोहण्याचा मनसोक्त आनंद घेतले. आणि त्याच्यानंतर काही क्षणामध्ये या इकडं मित्रांनी मॅगीची पार्टी, मॅगी तयार, मॅगीचा मस्तपैकी आस्वाद घेतला.
मॅगी कशी आहे मॅगी?
अरे भाई, मैगी गिरगिरी मैगी दो ना इन लोग को.
स्पायसी आहे. लिया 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 लिया. चलो बाय लोग, फिर बाय बाय करो.
बाय.
लोटस.
तर परत इच्छाच नाही ठेवायची जायची.
नाही नाही, एकदाच प्रत्येक गडावर म्हणजे जाऊन यायचं. प्रत्येक वेळी वेगवेगळं आहे लोकेशन.
कुठून आला मित्रांनो?
आम्ही का तळेगाव.
पुणे.
तुमची एक चप्पल पडली होती इथं.
कोणाची? काय बोलताय मित्रांनो? बघू शकता आमचा आता परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आता एकदम चढण आहे असं. आणि पोहलो बिलो, थोडी मॅगी खाल्ली, पण पाण्याचा काही इकडे सोर्स नाही आहे. तुम्ही येत असेल तर पाणी वगैरे घेऊन या इकडे, 2 लिटर तरी. <clears throat> आणि आमचा विकास भाऊ, विकास भाऊ कसं वाटतं तुला?
मस्त वाटतंय.
चांगलं आहे ना? तर पाण्याची वाज कमी आहे ना?
हा, पाण्याची जरा कमी आहे, प्यायचं पाणी.
हां,
पोहायचं पाणी भरपूर आहे, प्यायचं पाणी नाही.
पाणी आपल्याला कॅरी करायला लागतं. 1 तास तुम्हाला उतरायला खाली लागतो आणि आपण रिटर्न चाललो आहे. जायला किती तास लागतो बघू आपण, तरी साधारणतः 1 ते 1.5 तास लागेलच. ह्या दगडावरून जायला लागते आपल्याला. काय असं प्लेन रोड नाही आहे, असं दरीत नाही, त्याच्यामुळं दगडातून जायला लागतं आपल्याला. मित्रा अय इकडून इकडून. मित्रांनो आता सध्या Ekole valleyतून आपण वरती आलो चढून. साधारणतः 1 तास लागला आहे कंप्लीट वरती येण्यासाठी. तो आहे तो धनगड आहे आणि ही दरी आहे खोलवर, आणि ह्याच्याच दरीच्या खालच्या साईडला कोकण किनारपट्टी आपल्याला लागते. आणि इकडे फायनली आपण इथं जळायला जागेवर आलेलो आहे. तिथंच आपली गाडी लावलेली आहे इथे पल्सर. कधी गाडी बसेल कधी लिंबू पाणी किंवा साधं पाणी पिलं असं झालं आहे. पूर्णपणे घसा सुकलेला आहे, बोलण्यासाठी सुद्धा खूप त्रास वाटतो. करवंदीचं झाड.
आता लॉईन पॉईंटला आलेलो आहे, पण आता पूर्ण असं काळोखं झालं आहे. सध्या 7-7:30 वाजले, उशीर झाला आहे भरपूर यायला आपल्याला इथे. तर हा लॉईन पॉईंट बघा, इथं उंट सवारी आहे, पब्लिक वगैरे भरपूर आलं इथे.
आहा दिसतो का इथं?
कुत्रे दिसते, कुत्र्याची पिलं दिसते.
मित्रांनो, I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केलेला असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन कोण आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी घेतोय रजा. Okay, tata, bye bye.
Psych, that's the wrong number.